नमस्कार मित्रांनो, तुम्ही आता थंबनेल बघून आलाच असाल की तुम्हाला समजलं असेल की आजचा व्हिडिओ भावांनो कोणत्या ट्युटोरियलवरती घेऊन आहे. भावांनो आजचा व्हिडिओ घेऊन आले तुमच्यासाठी wedding text PLP file second video आहे आपल्या चॅनलवरती. भावांनो जाऊन तुम्ही बघू शकता wedding वरती भावांनो दुसरा व्हिडिओ मी घेऊन आलो आहे 2023मध्ये. आता भावांनो एंडिंग होत आले. ओके, तर भावांनो त्याच विषयावरती भावांनो मी पहिले काही व्हिडिओ अपलोड केले होते आपल्या चॅनलवरती. ओके, यूट्यूब चॅनलवरती. त्याच्यामध्ये भावांनो भरपूर जण कमेंट केले की याच्यावरती ट्युटोरियल झालं पाहिजे. ओके, व्हिडिओ घेऊन या विषयावरती भावांनो व्हिडिओ झाला पाहिजे. त्याच कारणाने भावांनो मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. पण भावांनो आपल्या चॅनलला व्ह्यूज येत नाहीत भावांनो. मी एवढे तुमच्यासाठी मेहनत करून भावांनो तुम्हाला प्रयत्न पूर्ण करून भावांनो तुम्हाला सर्व मी प्रोव्हाइड करत असतो, तरी पण आपल्या चॅनलवरती व्ह्यूज येत नाहीत भावांनो, एवढं लक्षात ठेवा. ओके, माझं काय नाही भावांनो, मी तुम्हाला सर्व प्रोव्हाइड करतोय, तुम्हीच भावांनो व्ह्यूज आणत नाही वगैरे काय बघत नाही व्हिडिओ. ओके, वॉचिंग पण तेवढा भावांनो आपला गेन होत नाही. ओके, तर आशा करतो भावांनो नक्कीच आपले व्हिडिओ बघत चला. ओके, व्ह्यूज आणा सर्व व्हिडिओवरती. ओके, आपले भावांनो 4000 मित्र परिवार आहे, पण भावांनो 500 पण व्ह्यूज येत नाहीत. ही जाम कमी भावांनो बाब आहे. ओके, ते बघू शकता तुम्ही आता ते तुमच्यावरती भावांनो व्ह्यूज आणायचे की नाही. मी माझं जे काम आहे भावांनो मी तुम्हाला प्रोव्हाइड करतोय. ओके, जे ट्युटोरियल भावांनो जे तुम्ही सांगताय भावांनो तुमच्या आवडीनुसार भावांनो मी ट्युटोरियल घेऊन येतोय, तरी पण व्ह्यूज येत नाहीत भावांनो आपल्या चॅनलवरती. तर तुमच्यासाठी भावांनो घेऊन आलो text PLP file. Okay, password असणार आहे व्हिडिओमध्ये, लक्षात ठेवा. ओके, पासवर्ड हा मी बोलून सांगणार आहे. ओके, तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याशिवाय भावांनो व्हिडिओला कमेंट करू नका की पासवर्ड काय आहे. ओके, तर इथे बघू शकता भावांनो तुम्हाला 7 की 6 बारांना मी तुम्हाला PLP file provide केले आहेत. ओके, एकाच फाईलमध्ये तुम्हाला प्रोव्हाइड असणार आहेत. ओके, ते इथे बघू शकता, दाखवून देतो कोणते कोणते भावांनो. इथे बघू शकता बॅकग्राऊंडला तुम्हाला बघू शकता एकदम व्हाईट कलरचा भावांनो जबरदस्त असा भावांनो एक टेक्चर मारलेला आहे. ओके, आहे तसा ठेवून द्या. ओके, काय करायचं, पुढे आल्याच्या नंतर इथे बघू शकता रेशो तुम्हाला माहीत असेल. ओके, 1280 विड्थ आहे आणि हाईट आहे 720. ओके, आहे तशी ठेवून द्या. काय करायचं, पुढे यायचं, पुढे आल्याच्या नंतर इथे बघू शकता तुम्ही आता मेन चालू होते आपलं जे सर्व नाव वगैरे ते इथे बघू शकता पूर्ण PLPमध्ये पूर्ण सेट करून दिले आहे. ओके, जास्त व्हिडिओ भावना मोठा होता तुम्ही बघत नाही मला माहिती आहे.
इथे बघू शकता सर्व तुम्हाला प्रोव्हाइड करून दाखवलेलं आहे. ओके, आपल्या चॅनलवर याच्यामध्ये सर्व PLP file चॅनलवरती जो व्हिडिओ आहे भावना त्याच्यावरती भावना जे सर्व दाखवले सेम तसं भावना इथे बघू शकता. मी आता तुम्हाला प्रोव्हाइड करतोय, सेम भावना केलं तर रिपीटेड होईल. ओके, तर इथे बघू शकता पोळ आणि चिंचवड हे भावना त्यांचं जे समोरची भावना जी पत्रिका भावना तुमच्यासाठी डिझाईन केले. ओके, नातकुला भावना राग मानू नका. ओके, नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघायचं चला. ओके, पोळ चिंचवले हे तुम्हाला फॉन्ट माहीतच असतील भावना, हा इन्फिनिटीचा 9 नंबरचा जो फॉन्ट आहे. ओके, जर नसेल माहीत जाऊन आपल्या चॅनलवरती व्हिडिओ जाऊन तुम्ही बघू शकता. दुसरी PLP तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो, त्याच्यामध्ये असणारे नाव भावना जे वधूवरांचं जे नाव असणार आहे. ओके, जे की बघू शकता चिसौका प्रियंका. ओके, हे भावनाला नाव असणार आहे, त्यांचं नाव पूर्ण बघू शकता to Z. Okay, full to editable PLP तुम्हाला प्रोव्हाइड केले. ओके, नातखुलाशी भावना आहे तशी घेऊन द्यायची, काय कसलाही भावना चेंजेस करायचा नाही. ओके, तर सिम्पली त्या काय करायचं इथे बघू शकता तुम्ही, पुढे यायचं आहे. पुढे आल्याच्यानंतर इथे एक आता भावना ही 2 नंबरची झाली PNG. Okay, P हे आपण 2 नंबरला वापरणारे आहोत डिझाईनमध्ये. ओके, त्यानंतर इथे बघू शकता 3 नंबरचे भावना इथे. ओके, इथे बघू शकता काय काय यूज केलेले भावना इथे बघू शकता. शुभविवाह भावना ही 3 नंबरची भावना सेम तीच असणार आहे PLP. इथे PLPमध्ये जातो. ओके, काय करायचं इथे पासवर्ड आहे भावना 22. ओके, ही बघा, ही बघू शकता, ही आकाश श्रीरंग कृष्ण पोळ यांचे नातू कैलास श्री सर्व भावना एडिटेबल PLP आहे. इथे बघू शकता फुल भावना एकदम फुल टू HDमध्ये तुम्हाला प्रोव्हाइड केले आहे. ओके, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. ओके, तर भावना तुम्ही फक्त व्हिडिओ बघत चला, एवढीच माझी कलकलीची विनंती भावना तुमच्यासाठी मी प्रोव्हाइड करत असतो. ओके, सर्व इथे तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण प्रोव्हाइड केले आहे. ओके, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन डाउनलोड करून घ्या, तुम्हाला 6 PLP file मिळतील. पासवर्ड टाकून अनझिप करून घ्या. ओके, पासवर्ड कुठेही असेल माहिती नाही भावानो, तुम्ही जर व्हिडिओ पूर्ण पाहिला तर मिळून जाईल तुम्हाला. ओके, कमेंट करू नका पासवर्डसाठी. त्यानंतर पुढे यायचं, पुढे आल्याच्यानंतर इथे बघू शकता ओपन PLP file करतो. ओपन PLP काय केल्याच्यानंतर आता पुढची PLP आहे भावना आपली शुभविवाहाची. शुभविवाहाच्या याच्यामध्ये बघू शकता बॅकग्राऊंड भावना सेम ठेवायचं आहे, जेणेकरून आपण जे व्हिडिओला लावणार आहे. ओके, 42 42. पुढे यायचं आहे. पुढे आल्याच्यानंतर इथे बघू शकता भावांनो एकदम जे सर्व भावना तुम्हाला इथे एडिट करून दिलेले आहे भावना. ओके, शुभविवाह एकदम खतरनाक सर्व ट्रेंडिंगमध्ये जे असणारं भावना सर्व मटेरियल तुम्हाला मी प्रोव्हाइड करत असतो आपल्या PLP फाईलमध्ये. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघत चला, हीच अपेक्षा असते भावना आपली. तुम्ही भावना 4 मिनिटाचा व्हिडिओ जर असेल तोही तुम्ही 2 मिनटं पण व्हिडिओ पूर्ण बघत नाही भावना. जर तुम्हाला खोटं वाटत असेल तर मी तुम्हाला भावांनो आपल्या व्हॉट्सअप चॅनलमध्ये व्हॉट्सअप ग्रुपमध्ये दाखवून देईन भावना. ओके, तुम्ही व्हिडिओ किती मिनटं बघता. ओके, सर्व भावना डिटेल्स आहेत आपल्याजवळ. ओके, तर काय करायचं आहे तसं ठेवून द्यायचं आहे, पुढे यायचं आहे. पुढे आल्याच्या नंतर इथे बघू शकता हे जे सर्व PNGs आहे तसे ठेवायचे. ओके, त्यानंतर पुढे यायचं आहे. पुढे आल्याच्यानंतर इथे आपण काय करायचं आहे, PNG फॉर्मॅटमध्ये सेव्ह करून घ्यायचं. ओके, PNG फॉर्मॅटमध्ये सेव्ह करून घ्या. सेव्ह करून घेतल्याच्या नंतर आपल्याला ते काइनमास्टरमध्ये ओपन करायचं आहे. ओके, हे भावनो याच्यानंतरची भावना जी PLP होणार आहे ती इथे बघू शकता तुम्ही. व्हिडिओ भावांनो स्किप करून नका बघू, बस एवढीच विनंती आहे भावांनो. आम्ही 10 मिनिटाचा व्हिडिओ नाही करत, 1 तास भावांनो व्हिडिओ डिझाईन करून तुम्हाला 10 मिनिटाचा व्हिडिओ बनवून देतो, तेही तुम्ही पूर्ण बघत नाही. ओके, हेच आमच्या सांगण्याचा उद्देश असतो भावांनो. ओके, इथे बघू शकता विवाहस्थल अरण्य मंगल कार्यालय. ओके, सर्व भावना एडिटेबल इथे बघू शकता. पेन्सिलवरती जायचं, उमरज पाटण रोड सर्व मराठी टायपिंग आहे इथे बघू शकता. ओके, कीबोर्डवरती दाखवतो तुम्हाला करून. ओके, बघितलीच असेल तुम्ही. ओके, त्यानंतर पुढे यायचं. पुढे आल्याच्यानंतर भावांनो पासवर्ड आपल्या व्हिडिओला कडक असणार आहे भावांनो, एकदम नातखोळ असे भावांनो पासवर्ड तुम्हाला मी प्रोव्हाइड करणार आहे आपल्या आता PLPमध्ये, कारण तुम्ही भावांनो व्हिडिओ पूर्ण बघत नाही. ओके, त्यानंतर पुढे यायचं. पुढे आल्याच्यानंतर इथे बघू शकता open PLP file. Okay, weapon PLP file नंतर इथे बघू शकता तुम्ही जी आपली असणार आहे शांत ती पुढे तशीच ठेवायची आहे. ओके, हळदी समारंभ सोमवार दिनांक इथे बघू शकता. आता मेन मुद्दा पुढचे भावांनो सोमवार दिनांक 08. ओके, हे जे हळदी समारंभाची असणारे लेअर, ओके, ते आहे तशीच ठेवायचे. ओके, जराही नाही हलवता भावना आपण काय करायचं आहे त्याच्या पुढची PLP तुम्हाला दाखवून देतो. ओके, PLP जर नसेल पाहिली तर बघू शकता तुम्ही भावानो 11. ओके भावानो, त्यानंतर पुढे यायचं. पुढे आल्याच्यानंतर इथे बघू शकता तुम्ही निमंत्रक जे असणार आहे भावानो आपले जे निमंत्रकची PNG इथे बघू शकता तुम्ही. ओके, निमंत्रक समस्त पोळ व चिंचवडे परिवार. ओके, जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून ठेवा. धन्यवाद. ओके भावांनो, आपल्या पासवर्ड हे भावांनो व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. 3 स्टेपमध्ये पासवर्ड हा भावांनो व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रोव्हाइड केलेला आहे. ओके, नक्कीच जर व्हिडिओ नसेल पूर्ण पाहिला, 2 वेळा का होईना भावांनो 5 वेळा व्हिडिओ पहा, पण नक्की पासवर्ड व्हिडिओमध्ये असतो भावांनो. ओके, 2-2 डिजिटचे भावांनो असे 6 डिजिटचे पासवर्ड भावांनो मी तुम्हाला 3 स्टेपमध्ये प्रोव्हाइड केलेत. ओके, नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघत चला. धन्यवाद भावांनो. पुढचा व्हिडिओ जो येणार आहे तो काइनमास्टरवरती येईल. ओके, ज्या काइनमास्टरमध्ये कशी एडिट करायची ती त्याच्यावरती भावांनो पूर्ण इफेक्ट वगैरे सर्व मारून पुढचा सेकंड व्हिडिओ असणार आहे. ओके, धन्यवाद.